हाय हॅलो, कशा आहात? मजेत ना? बघा झाडं किती सुंदर आलेत. आमच्या आईच्या इकडे आले मी. सुंदर असे झाडं, हवा सुटली, पाहू शकता. आपला झेंडा खूपच आमचा फडफडायला लागलाय, पाहू शकताय बाबासाहेबांचा झेंडा. बघा झाड किती सुंदर सुंदर झाडं आहेत. पाऊस पडल्यामुळे इकडे खूपच झाडं येतात आईच्या इकडे. हे रामफळीचं झाड किती सुंदर आलंय, वाव ब्युटिफुल. हे ह्याच हे काय वाडाना गेलं, याला वाडच आहे होय ना याची. हे बघा ज्वारी, कंस ज्वारीचे भरपूर कंस आले. तिकडं मका लावली, मका बघू शकताय तुम्ही. इकडं केवढायले कंस आलेत मकाचे. पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवळ हिरवळ, खूपच सुंदर असं रम्य वातावरण आहे. तुम्हाला आवडते का गावाकडील वातावरण? आमच्या आईच्या इकडे खूपच पाऊस खूपच पडतोय, खड्डा भरलाय, फुल खड्डा भरलाय, पाहू शकताय तुम्ही. झाड झुडप, हा खूपच सुंदर हवा सुटली. मला तर खूप आवडते का थंड हवा, मनाला खूपच छान वाटते. हे बघा, मी तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवते. हा. घन नीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशांत लहरेमधील गाणी, चौफेल सूर्य ज्वाला वारा बोल शांत, कोटे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत, आकाश तेज भारे मांडांवरी सिरावे, भटकी चुकार होई लांब धावे, वाळूत सत्य झाला रे काकृती किनारा, जवळील असून पाणी अस्वस्थ तो बिचारा, जलदी बरोबरीचे आभासमान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त कोटे. कशा वाटली कविता? छान वाटली ना? हम्म कंस कोणाला आवडू किंवा न आवडू, पण शेतकऱ्यांना खूपच असं आवडत असते झाडं झुडपं. हे बघा एकदम छान असे झाडं आहेत.
हम्म किती सुंदर वाटते झाडं.
ते अनिलला लावाय जमलं.
त्या मांजरी हे हे चिंचाचे झाड, मोठे मोठे झाड लावले आम्ही मोगऱ्याचं. खूप छान छान झाडं आहेत.
कोकडं बिकडं नाही लावलेलं म्हणावं. आता मला एक मोठा चांगला
कसे वाटले झाडं झुडपं? छान ना?
कधीतरी मिक्सरला थोडा थोडा करा.
आज संडे असल्यामुळे आम्ही इकडं आईच्या इकडं आलात. लेकरांना सुट्टी नसती, शाळे शाळा असतात रोजची रोज, खूप धावपळ मागं. आज संडे आहे त्याच्यामुळं म्हणलं चला जाऊन यावा इकडे. खूप छान असं शेंगा बघा, झाडात तोडलं, शेंगा तोडत होते तर. मुलाकात अब्बो सीताफळ आले झाडांना, पाहू शकताय. हे ला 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 ला. खूप वेगळे वेगळ्या प्रकारचे झाड आहेत इथे. हे चिंचाचं झाड, हे रामफळ, हे सगळे झाड झुडप, हे लिंबाचं झाड, हे पाहू शकताय. बघितले का सर्वांना झाडं कसे वाटले मला नक्की सांगा. कोणाकोणाला झाडं झुडपं खूप आवडत असतात. उन्हाळ्यामध्ये खूप वाळून जातात, पण पावसाळ्यामध्ये कसं असं खूप छान वातावरण राहतं. पाऊस पडला की सगळीकडे हिरवळच हिरवळ, खूप सुंदर असं मनाला असं खूप. बघा कसे वाटतात झाडं, मला तर खूप आवडतात. मीच लावत असते झाडं. हे मीच लावलं होतं, हे झाड एवढं झालंय. हे लावलं होतं, हे माझ्या वडिलांना लावलेलं आहे हे झाड. हे झाडं आता खूप मोठे मोठे झाले तर. नक्की सांगा झाडं कसे वाटले तुम्हाला कमेंटमध्ये.